हरियाणासारख्या पुरुषप्रधान असलेल्या राज्यातील एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेली साक्षी मलिक या तरुणीने आपल्या कुस्तीच्या जोरावर परदेशात झालेल्या अनेक सामन्यात कौतुकास्पद कामगिरी केली. साक्षीने महिला कुस्ती स्पर्धेत भारताला पहिलं ऑलिम्पिक पदक मिळवून दिलं होतं. या दरम्यान तिने पुष्कळ कांस्य पदक, रौप्य पदक, सुवर्णपदक मिळवून समस्त भारतीयांची मान उंचावली होती. तिच्या कामगिरीची दखल घेत शासनाकडून तिला 2016मध्ये भारताच्या खेळाचा सर्वोच्च समजला जाणारा राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार देऊन तर 2017मध्ये पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं होतं. पण आता कुस्तीच्या मॅटवर प्रतिस्पर्ध्याला चारी मुंड्या चित करायची धमक बाळगणारी व आपल्या देशाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारी ऑलिम्पिक विजेती साक्षी मलिक हिने डबडबलेल्या डोळ्यांनी आपण कुस्ती सोडत असल्याची नुकतीच घोषणा केली. कुस्तीपटू बजरंग पुनिया, साक्षी मलिक आणि विनेश फोगाट यांनी गुरुवारी संध्याकाळी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद बोलावली होती. या दरम्यान साक्षी मलिकला अश्रू अनावर झाले होते. यावेळी साक्षीने आपले शूज उचलून टेबलावर ठेवले आणि तिथून उठून ती निघून गेली. तिच्या कुस्ती सोडण्याच्या अशा धक्कादायक निर्णयामुळं क्रीडा विश्वात खळबळ उडाली आहे. पण साक्षीने कुस्ती सोडण्याची घोषणा का केली, यामागं नेमकं काय कारण आहे, जाणून घेऊयात यामागचं संपूर्ण प्रकरण. भारतीय कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष brij bhushan singh यांच्यावर काही महिन्यापूर्वी 6 महिला कुस्तीपटूंनी लैंगिक शोषणाचे गंभीर आरोप केले होते. त्यानंतर brij bhushan singh यांच्याविरोधात देशभर रान पेटलं होतं. त्यांचा राजीनामा घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करण्याच्या मागणीसाठी दिल्लीच्या जंतर मंतर मैदानावर साक्षी मलिक आणि इतर कुस्तीपटूंनी आंदोलनसुद्धा केलं होतं. महिला कुस्तीगीरांच्या समर्थनार्थ पुरुष कुस्तीगीरांनीही निदर्शनं केली होती. या आंदोलनादरम्यान ब्रिजभूषण यांना कडाडून विरोध करण्यात आला होता. साधारण महिनाभर चाललेलं हे आंदोलन दिल्ली पोलिसांनी पूर्णपणे हटवलं होतं. साक्षी मलिकसह इतर कुस्तीगीर आंदोलक हे जंतर मंतरहून नवीन संसद भवनाच्या दिशेने जात असताना पोलीस व त्यांच्यात झटापट झाली. या दरम्यान त्यांनी अनेक कुस्तीपटूंना ताब्यात घेतलं होतं. यामध्ये साक्षी मलिकचाही समावेश होता. पोलिसांनी ताब्यात घेऊन सोडल्यानंतर साक्षी मलिकने सरकारला संतप्त सवाल केला होता. लैंगिक शोषण करणाऱ्या ब्रिजभूषण विरोधात गुन्हा नोंद करून घ्यायला दिल्ली पोलिसांना 7 दिवस लागले आणि शांततेत आंदोलन करणाऱ्या आमच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यास 7 तासही लागले नाहीत. या देशात हुकुमशाहीला सुरुवात झाली आहे का? सरकार आपल्या खेळाडूंसोबत कसं वागतंय हे संपूर्ण जग बघत आहे, असं ट्विट साक्षी मलिकने केलं होतं. त्यानंतर मात्र ब्रिजभूषण यांना अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. या घटनेनंतर कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीपासून ब्रिजभूषण यांच्या कुटुंबातील सदस्यांनी सहभागी होऊ नये असं सांगण्यात आलं होतं. त्यामुळं ते काही काळ निवडणुकीपासून लांबच राहिले. पण आता ब्रिजभूषण यांचे निकटवर्तीय संजय सिंह यांची भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. याआधी संजय सिंह उत्तर प्रदेश कुस्ती संघटनेचे अध्यक्ष राहिले आहेत. त्यांनी त्यांची प्रतिस्पर्धी व राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलेल्या अनिता शौरान यांचा 40-7 असा सहज पराभव केला. संजय सिंह हे बांधकाम व्यावसायिक असून ते ब्रिजभूषण यांचे बिझनेस पार्टनर आहेत. संजय सिंह सांगतात की मेरा और ब्रिजभूषण का रिश्ता काफ़ी पुराना है. हमारे बीच बड़े और छोटे भाई का रिश्ता है.
बृजभूषण यांच्या बंगल्यात दिलेल्या संजय भैया क्या लेकर चले, बृजभूषण की खडाव लेकर चले या घोषणा या निवडणुकीचं चित्र स्पष्ट करतात. वास्तविक कुस्ती महासंघाचे अध्यक्षपद महिलेकडे असावं अशी मागणी साक्षी मलिक व तिच्यासोबत असलेल्या इतर कुस्तीगीरांनी केली होती. कारण महिला जर अध्यक्षपदी असेल तर शोषण होणार नाही असं मत साक्षीनं माध्यमांसमोर बोलताना मांडलं होतं. साक्षी म्हणते, आम्ही आमच्या अन्यायाविरुद्धची लढाई पूर्ण ताकदीनं लढली, पण भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदावर brij bhushan singh यांचाच जर माणूस राहत असेल तर मी कुस्तीचा त्याग करते. त्यामुळं भारतीय कुस्ती महासंघाच्या निकालानंतर साक्षीने निराश होत रडतच कुस्ती सोडण्याची घोषणा केली. तिने दिलेल्या लढ्याला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळाला होता. त्यामुळं सर्व भारतीयांचे तिने आभार मानले व आपण यानंतर कधीच कुस्तीच्या मैदानावर दिसणार नाही असंही सांगून टाकलं. एकूणच साक्षीने घेतलेल्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.